परभणी जिल्ह्याचे लोकनेते, लोकसभा निवडणूक प्रमुख माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली व कार्यसम्राट आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली अठ्ठावीस डिसेंबर रोजी मेघना साकोरे बोर्डीकर, जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण बुधवंत, जिंतूर विधानसभा प्रमुख डॉक्टर पंडित दराडे, माजी नगराध्यक्ष सचिन उर्फ मुन्ना भैया गोरे, भाजपा अल्पसंख्याक मोर्चा परभणी जिल्हाध्यक्ष मतीन तांबोळी यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा जिंतूर तालुक्याची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. जाहीर करण्यात आलेल्या तालुका कार्यकारिणीमध्ये सय्यद फिरोजभाई पत्रकार यांची अल्पसंख्याक मोर्चा जिंतूर तालुकाध्यक्षपदी तर मुसा कुरेशी यांची तालुका उपाध्यक्ष, एजाज भाई यांची तालुका सरचिटणीस, आमीन लाखानी यांची जिंतूर शहराध्यक्ष यांची शहर सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली. त्यासोबतच शेख यासीन करीम यांची जिल्हा सरचिटणीस म्हणून निवड करण्यात आली. नवनियुक्त झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. भारतीय जनता पार्टीचे ध्येय धोरण व केंद्र शासन, राज्य शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ सामान्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवून सर्वसामान्य नागरिकांपर्यंत भारतीय जनता पक्षाचा विस्तार करावा असा विश्वास व्यक्त केला. सर्व पदाधिकाऱ्यांना पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी आमदार मेघना साकोरे बोर्डीकर, जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण बुधवंत, माजी नगराध्यक्ष सचिन गोरे, जिंतूर विधानसभा प्रमुख डॉक्टर पंडित दराडे, अल्पसंख्याक मोर्चा जिल्हाध्यक्ष मतीन तांबोळी, अनुसूचित जाती मोर्चा तालुकाध्यक्ष विजय वाकळे, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष माधव दराडे, शहराध्यक्ष दत्ताभाऊ कटारे, दत्ता नवले, सुमेध सूर्यवंशी, आकाश सराटे, बंटी जाधव, किशोर जाधव, पांडू वाढे, रमेश मोहिते, युवराज घनसावध यांच्यासह मोठ्या प्रमाणात भाजप कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.